नमस्कार. मायदेश सोडून परदेशी जाणं म्हणजे आपलं वतन सोडून दुसऱ्या वतनी जाणे, म्हणजे सोनं सोडून चांदीच्या माग लागणे. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तरपणे विश्लेषण करत आहोत. आपला देश, आपलं वतन, आपली मातृभूमी, आपली मायभूमी सोडून परक्याच्या ठिकाणी का जायचं? सोनं सोडून चांदीच्या मागं का लागायचं? चांगुलपणा सोडून वाईटच्या नादी का लागायचं? हिरा सोडून दगडाच्या मागं का लागायचं? म्हणून आपला देश, आपलं वतन, आपली मातृभूमी, आपली मायभूमी, आपली जन्मभूमी सोडून परक्याच्या ठिकाणी का जायचं? आपल्या देशात काय कमी आहे? आपल्या देशात काय नाही? आपल्या देशात सर्वच काही आहे. आपल्या देशात सर्व काही आहे. आपला देश हा विविध बाबींनी, विविध गोष्टींनी, विविध कलाकृतींनी, कलाकौशल्यांनी, साहित्यांनी नटलेला देश आहे. आपला देश समृद्ध संपन्न देश आहे. आपला देश वीरांचा देश आहे. आपला देश संतांचा देश आहे. आपला देश वीर स्त्री पुरुषांचा देश आहे. आपला देश समृद्ध संपन्न देश आहे. म्हणून आपल्या देशात काय कमी आहे जे तुम्ही दुसऱ्या देशात जाता? म्हणून आपली मातृभूमी, आपली मायभूमी सोडून दुसऱ्या देशात जाऊ नका आणि आपल्या देशाला विसरू नका. आपल्या देशाची माया ममता विसरू नका. आपल्या देशाचा स्नेह विसरू नका. तुम्हाला जे काय पाहिजे आहे ते आपल्या देशातच मिळेल. तुम्हाला जे काही हवं आहे ते आपल्या देशातच मिळेल. तुम्हाला जे काही शिकायचं आहे, जे काही घ्यायचं आहे ते आपल्या देशातच मिळेल. म्हणून आपला देश सोडून परक्या देशी का जायचं? आपल्या देशात सर्व काही आहे, सर्वच आहे. फक्त तुम्ही डोळे उघडे करा, डोळे उघडे ठेवा, डोळ्यांनी पहा, निरीक्षण करा, परीक्षण करा, निहाळा. आपल्या देशात तुम्हाला सर्व काही मिळेल. फक्त समजदारी ठेवा, शहाणपण ठेवा. आपल्या देशात सर्वच काही आहे. आपला देश हा महान देश आहे. आपल्या देशाची संस्कृती ही महान आहे, श्रेष्ठ आहे.
सुंदर आहे. आपल्या दे आपला देश ज्ञानीवंतांचा देश आहे. आपला देश बुद्धिवान लोकांचा देश आहे. आपल्या देशात कोणत्याच गोष्टीची काही कमी नाही. आपल्या देशाला सोन्याची चिडिया असा म्हणतात, म्हणून आपल्या देशात भरपूर काही आहे. आपला देश हा गाजलेला देश आहे. आपल्या देशाची संस्कृती श्रेष्ठ आहे. आपल्या देशाची महिमा फार अपार आहे. म्हणून असा ज्ञानीवंत, बुद्धिवंत, गुणवंत, दयावंत आपला देश आहे. आपला देश हा परोपकारी देश आहे. आपला देश हा शांततावादी देश आहे. आपला देश हा आदर्शवादी देश आहे. आपला देश हा समजदार आहे. आपला देश हा उद्धार करणारा देश आहे. आपला देश प्रेमळ आहे. म्हणून असा हा देश सोडून तुम्ही परक्या ठिकाणी का जाता? परक्या ठिकाणी जाऊन आपलेपणा विसरता, माया ममता विसरता, स्नेह विसरता, रिश्ते नाते विसरता. असं का वा? म्हणून आपल्या देशात काय कमी नाही, कमी आहे? आपल्या सर्वच काही आहे. म्हणून तुम्ही उघडे करा, उघडे ठेवा आणि तुम्हाला काय हवे, काय पाहिजे ते सर्व मिळेल. फक्त तुम्ही मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, मन शांत ठेवा आणि निरीक्षण करा, परीक्षण करा. आपल्या देशात हवे ते तुम्हाला मिळेल, पाहिजे तुम्हाला ते मिळेल. दुसऱ्या देशातील लोक आपल्या भारताचा अभ्यास करतात. आपल्या देशात जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचा दुसऱ्या देशातील लोक अभ्यास करतात, संस्कृतचा अभ्यास करतात. दुसऱ्या देशातील लोक आपल्या ग्रंथांचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या देशातील विविध बाबींचा, गोष्टींचा ते अभ्यास करतात आणि आपल्या देशातील ग्रंथाच्या आधारे, आपल्या देशातील साहित्याच्या आधारे, आपल्या देशातील विविध गोष्टीच्या आधारे ते ज्ञानीवंत बनतात. ते त्यांची प्रगती करतात, त्यांचा विकास करतात. त्यांना काय पाहिजे ते हवे ते अभ्यासाच्या सहाय्याने ते मिळवून घेतात. पण दुसऱ्या देशातील लोकांना आपल्या भारताचं महत्त्व आहे. आपल्या देशातील विविध बाबीचं, कलाकौशल्याचं, कलाकृतीचं, संस्कृतीचं, विविध गोष्टीचं महत्त्व वाटतं. मग आपल्याला का महत्त्व वाटत नाही? आपल्या देशातील वस्तूचं, आपल्या देशातील ग्रंथांचं, आपल्या देशातील कलाकृतीचं, कलाकौशल्याचं आपल्याला का महत्त्व वाटत नाही? आपण का विसरून जातो? ही तर आपली आपली मातृभूमी आहे, ही तर आपली जन्मभूमी आहे, तर आप ही तर आपली मायभूमी आहे. म्हणून आपण आपल्या देशाला का विसरतो? आपल्या देशातील हा खजिना, आपल्या देशातील हा ज्ञानाचा खजिना, हा संपन्न देश, हा समृद्ध देश सोडून आपण परक्या ठिकाणी का जातो? परक्या देशाचं गुणगान का गातो? म्हणून याचा विचार करा आणि आपला देश, आपलं वतन सोडून जाऊ नका. तुम्हाला काय कमवायचं आहे, तुम्हाला काय साध्य जे करायचं आहे ते आपल्या देशातच साध्य होऊ शकतं. म्हणून दुसऱ्या देशात जाऊ नका आणि स्वतःचं नुकसान करू नका, स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करू नका, स्वतःचं जीवन बिघडू नका. तुम्ही शिक्षणासाठी दुसऱ्या देशात जाता, परंतु आपल्या भारतात का शिक्षण मिळत नाही का? मिळतं. अरे शिकायचं असल्यावर मनुष्य कुठेही शिकू शकतो. त्याला आपली प्रगती करायचं असेल, विकास करायचा असेल तर तो कुठेही करू शकतो. म्हणून आपल्या देशात कशाचीही कमी नाही. म्हणून आपल्या देशात भरपूर काही आहे तुम्हाला शिकण्यासाठी, तुमची प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी भरपूर काही आहे. म्हणून तुम्ही याचा विचार करा, चांगल्या रीतीने विचार करा, संस्कृतीचे जतन करा, माया, प्रेम, ममता विसरू नका, आपलेपण विसरू नका, आपल्या देशाची महिमा विसरू नका, आपल्या देशाची कीर्ती विसरू नका. आपला भारत देश हा महान आहे, सुंदर आहे. म्हणून आपल्या देशाची महिमा विसरू नका आणि ही मातृभूमी सोडून, ही मायभूमी सोडून तुम्ही परक्या ठिकाणी जाऊ नका. तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे, तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते आपल्या देशातच मिळतं. आपल्या मातृभूमीत, आपल्या मायभूमीत तुम्हाला सर्व काही मिळतं. म्हणून तुम्ही आपल्या मा मातृभूमीतच, आपल्या मायभूमीतच राहून सर्व काही साध्य करा, सर्व काही मिळवा. म्हणून तुमचं ध्येय साध्य करा, तुमचा उद्देश इथंच साध्य करा. म्हणून आपली मातृभूमी, आपली मायभूमी सोडून जाऊ नका. कारण आपल्या मातृभूमीत, आपल्या मायभूमीत, आपल्या देशात जसं आपलं संरक्षण होतं तसं कुठेही होत नाही. आपल्या देशात आपल्याला स्वतंत्र आहे, आपल्या देशात आपल्याला हवे ते मिळतं, आपल्या देशात आपलं संरक्षण होतं.
आपल्याला हवे ते मिळतं. दुसऱ्या ठिकाणी का जायचं? दुसऱ्या देशात तुम्ही गेले तर आपल्या मातृभूमीसारखी ममता तिथे मिळणार नाही, आपल्या देशासारखी माया तिथे मिळणार नाही, स्वतंत्रता मिळणार नाही, काहीच मिळणार नाही. म्हणून आपला देश, आपलं वतन सोडून दुसरीकडे जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट, आपली मातृभूमी, आपली मायभूमी, आपले रिश्ते नाते, आपलं नातं, आपलेपण तुम्ही जेव्हा सोडून जाता तेव्हा तुमच्या या नातलगांचं, या रिश्ते नातेचं काय? तुम्ही यांना विसरून जाता, माया ममता विसरून जाता, आपल्या आईवडिलांना सुद्धा विसरून जाता. तुम्ही जाता तर फक्त शिक्षणासाठी, परंतु तेथेच तुम्ही स्थायिक होता आणि आपल्या आईवडिलांना सुद्धा विसरून जाता. आपला देश, आपण जिथं जन्मलो, आपण जिथं राहिलो, आपण जिथं वाढलो, आपण जिथं शिकलो, ज्या देशाने आपल्याला माया दिली, प्रेम दिलं, संस्कार दिले, त्या देशाला, तिथल्या लोकांना, तिथल्या नातलगांना, तिथल्या धरती मातेला, तिथल्या मातृभूमीला आपण विसरून जातो. असं करू नका. म्हणून केवळ पैशासाठी, या मान सन्मानासाठी, या मोठेपणासाठी आपला देश, आपलं वतन, आपली मातृभूमी, आपली मायभूमी सोडून जाऊ नका. तुम्हाला काय कमवायचं आहे ते इथंच कमवा, तुम्हाला काय मिळवायचं आहे ते इथंच मिळवा, तुम्हाला काय साध्य करायचं आहे ते इथंच साध्य करा, परंतु आपली मातृभूमी, आपला देश सोडून जाऊ नका. बरेच लोक दुसऱ्या देशात गेलेले परत आले, कोरोनाच्या वेळेस परत आले. मग दुसऱ्या देशात गेलेले लोक या संकटाच्या वेळी, या आपत्तीच्या वेळी परत आले की नाही? मग ते मातृभूमी आपली सोडून का गेली? का गेली? त्यांना परत इथंच यावं लागलं, आपल्या मातृभूमीतच यावं लागलं, आपल्या मायभूमीतच यावं लागलं, अल्प आपल्या जन्मभूमीच्या ठिकाणीच यावं लागलं. म्हणून ती ही मातृभूमी, ही मायभूमी, ही जन्मभूमी सोडून का जातात? म्हणून आपलेपणा सोडून परक्याच ठिकाणी का जातात?
म्हणून त्यांनी आपला देश, आपलं वतन सोडून जाऊ नये, आपली संस्कृती सोडून जाऊ नये. तर इथेच सर्व काही आहे, इथेच सर्व काही मिळते आणि आपल्या देशातच आपलं संरक्षण होते, आपलं जपन होते. म्हणून आपला देश, आपलं वतन सोडून परकेच्या ठिकाणी जाऊ नये आणि आपली काय प्रगती करायची आहे, आपला जे विकास करायचा आहे ते इथंच करा आणि आपला देश, आपलं वतन सोडून परक्याच ठिकाणी जाऊ नका. तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे ते आपल्या देशात होऊ शकतं, कारण आपल्या देशात सर्व काही आहे. फक्त तुम्ही उघडे उघड्या डोळ्यांनी पहा, निरीक्षण करा, निहाळा, समजदारपणा ठेवा, शहाणपणा ठेवा पणा ठेवा, चांगले विचार ठेवा, सुंदर मन ठेवा आणि आपला देश, आपलं वतन सोडून जाऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.